हॅलो फ्रेंड्स, आपण आज पुन्हा सोनपरी ड्रेसेस या शॉपमध्ये आलेलो आहोत. माझ्या बॅक साईडला तुम्हाला दिसतंय इथं साड्या आहेत, भरपूर सारी व्हरायटी जी आहे ती आपण आज कव्हर करणार आहोत आणि मान्सून सेल offer आहे, साड्यांवरती भरपूर असा डिस्काउंट मिळणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
ये निकालो बाहर डिस्प्ले से, इसका ये व्हाइट वाला स्टिकर निकाल दो.
व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. डिटेल ऍड्रेस मी स्क्रीनवरती दिलेला आहे, फोन नंबर दिलेला आहे, नक्की तुम्ही तो चेक करू शकता आणि एकदा नक्की या शॉपला तुम्ही व्हिजिट करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
आपण लोकेशन पाहतो आहोत. सोनपरी ड्रेसेस हे हडपसरमधील ऑल इन वन असं शॉप आहे. आपण या बाजूनी पुण्याच्या दिशेने आलेलो आहोत, हडपसर गावामध्ये आहोत आपण. आणि या ब्रिजच्या पलीकडच्या बाजूला इथं भाजी मंडई आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता जनसेवा बँक आहे. जनसेवा बँकच्या अगदी अपोजिट हे शॉप आहे. हा रोड पुढे गेलेला आहे सोलापूरच्या दिशेने. चला तर मग शॉपमध्ये काय काय व्हरायटी आहे ती कव्हर करूया.
आपण आता इथे ताई आहेत, त्यांचा रिव्ह्यू घेणार आहोत. ताई नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे.
नमस्कार.
ताई, तुमचं मी आता पाहिलं, तुम्ही अगदी कमी वेळामध्ये छान एकदम ही सुंदर अशी paithani घेतलेली आहे. तर इथलं कलेक्शन तुम्हाला कसं वाटतं आणि तुम्ही कुठून आला आहात?
आम्ही इथून साडेसतरा नळीवरून हडपसरमधूनच आलेलो आहोत.
हडपसर मधूनच.
पण आम्ही या शॉपचे डेलीचे कस्टमर आहोत. आम्हाला इथल्या साड्या खूप आवडतात आणि रिझनेबल पण असतात आणि त्यामध्ये क्वालिटी पण खूप छान आहे.
ओके, बघू शकता ताईंनी खूप सुंदर असा रिव्ह्यू दिलेला आहे आणि ताईंची साडी तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी साडी त्यांनी चॉईस केलेली आहे. मुनिया बॉर्डर मधली paithani आहे, खूप सुंदर अशी साडी आहे, बघू शकता तुम्ही. Thank you so much ताई. दादा नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे.
नमस्कार. हो हो.
आज आपण काय कलेक्शन साड्यांचं कव्हर करणार आहोत?
आता साड्यांचे कलेक्शन मध्ये प्रिंटेड वगैरे, कॉटन, काठपदर, सिल्क, डिझायनर सगळे साड्यांचे आता offer चालू आहे आपल्या शॉपमध्ये. 10 to 15% पर्यंत डिस्काउंट आहे सध्या आणि
ओके, ही सुद्धा म्हणजे डिस्काउंट आहे की मान्सून सेल offer आहे?
मान्सून सेल offer चालू आहे आता जुलै महिन्यामध्ये.
ओके, मान्सून सेल offer आहे म्हणून तुम्ही डिस्काउंट देताय.
हो हो हो. आणि आता याची जोडी offer पण आहे. हे सगळे साड्यांची 400 रुपयाला दोन
400ला 2, मस्तच, खूप सुंदर जोडी offer आहे, तुम्ही बघू शकता.
हो, जोडी offer मध्ये चालू आहे ते. त्याच्यात भरपूर प्रिंट, डिझाईन वगैरे खूप आहे याच्यात. कलर पण खूप आहे. रॉ सिल्क, जॉर्जेट, सिफॉन याचे सगळं फॅब्रिक मटेरियल मिळेल आपल्याला.
पाहू शकता ही जोडी offer आहे.
400 रुपये दोन.
एक साडी आपण ओपन करून पाहूया. खूप सुंदर असा पॅटर्न आहे, पाहू शकता तुम्ही. आणि जोडी offer आहे, तुम्हाला 400ला 2 साड्या मिळणार आहे. खूप सुंदर असं डिझाईन आहे त्याच्यावरती, पाहू शकता. आणि कपडा क्वालिटी म्हणताल तर खूप छान आहे एकदम.
हो, रो सिल्क मध्ये येते.
आणि इथे बघू शकता समोसा लेस दिलेली आहे छान अशी. डेली यूज साठी सुद्धा खूप सुंदर साड्या आहेत किंवा छोटी मोठी पार्टी असेल तरी खरंच खूप छान असा लुक येणार आहे, बघू शकता तुम्ही. आणि फक्त मिळणार आहे तुम्हाला 200 रुपयाला एक साडी, म्हणजे 400 रुपये जोडी offer आहे ही.
त्याच्यानंतर हे पण जोडी offer मध्ये येते.
700 रुपयामध्ये दोन.
पाहू शकता, खूप सुंदर असे पॅटर्न्स आहेत.
700 रुपयामध्ये दोन.
कलर सुद्धा भरपूर आहेत.
याच्यात कलर डिझाईन वगैरे भरपूर मिळेल. 700 रुपयामध्ये दोन. याच्यात शिफॉन, जॉर्जेट, रो सिल्क सगळे डिझाईन.
एक साडी आपण ओपन करून पाहूया.
याच्यात भरपूर डिझाईन आहे, बारीक प्रिंट, मोठे लेसवाले, लेसवाले सगळे आहेत त्याच्यात.
वा, खूप सुंदर पाहू शकताय. आणि खूप छान सिक्वेन्स बॉर्डर दिलेली आहे, समोसा लेस दिलेली आहे. खूप सुंदर अशी साडी आहे. डेली वेअर साठी खरंच खूप छान अशा साड्या आहेत या. आणि offer सुद्धा एकदम बेस्ट offer आहे. तुम्हाला नक्कीच या offer चा लाभ घ्यायचा असेल तर या शॉपला तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा, कारण आपण व्हिडिओमध्ये जास्त व्हरायटी कव्हर नाही करू शकत, पण शॉपला आल्यानंतर तुम्हाला भरपूर सारी व्हरायटी मिळणार आहे.
त्याच्यानंतर असे कॉटन मध्ये पण सध्या offer चालू येते. हे पण जोडी offer आहे, 800 रुपयामध्ये दोन.
वाव, सुपर असा पीस आहे.
त्याला बारीक बारीक स्टोन पण आहे आणि विदाउट स्टोन पण असते याच्यात.
पाहू शकताय, खूप सुंदर असे स्पार्कल दिलेले त्याला, स्टोन छोटे छोटे आणि सुंदर असा कलर आहे आणि कॉटन मध्ये आहे. विशेष म्हणजे ही साडी खूप छान असा लुक येणार आहे. तुम्ही जर जॉबला असाल तर तुम्हाला जॉबला तुम्ही जाताना खरंच यांनी खूप छान असा लुक येणार आहे.
800 रुपयामध्ये दोन. याच्यात कमीत कमी 8 ते 9 कलर येते डिझाईन. हो
याच्यामध्ये कलर. आणि हे पहिली वाली साडी तुम्ही पिंक दाखवली, त्याच्यामध्ये बुट्टी आहे आणि याला वेली आहे का?
हा हो, याच्यात डिझाईन पण आहे. याच्यात 5 डिझाईन येते, बारीक बुट्टी, वेली, लहरिया.
ओके, म्हणजे मधली जी डिझाईन आहे ती चेंज होऊ शकते.
हो, चेंज होऊ शकते ते पॅटर्न. याच्यात पण कलर आहे आणि ह्याच्यात पण कलर आहे.
मस्तच, खूप सुंदर अशी साडी आहे.
फक्त 800 रुपये जोडी.
आपण आता खूप सुंदर अशा पार्टीवेअर साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. तुम्ही इकडे समोर बघू शकताय, खूप सुंदर अशा साड्या आहेत या.
हे साड्यांचे आता पार्टीवेअर येते, ऑर्गंजा, चिनॉन फॅब्रिक याचे सगळे मटेरियल मध्ये येते.
पाहू शकता डिझाईन आणि त्याची बॉर्डर तुम्ही बघू शकता.
याच्यात सध्या डिस्काउंट offer पण चालू येते.
पार्टीवेअर साड्या ज्या आहेत त्यांची भरपूर सारी व्हरायटी आपल्याला इथं कव्हर करता येणार आहे आणि आपल्याला 10 ते 50% डिस्काउंट या शॉपमध्ये आल्यानंतर प्रत्येक साडीवरती मिळणार आहे. आणि या offer चा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर नक्की एकदा सोनपरी ड्रेसेस या हडपसर येथील शॉपला तुम्ही नक्की व्हिजिट करा.
हे आता टिश्यू मध्ये आले नवीन फॅन्सी साड्या, टिश्यू वर्क, टिश्यू सिल्क मध्ये येते. याच्यात डिझाईन, कलर्स वगैरे भरपूर मिळेल आपल्याला. याच्यात पण आता सध्या डिस्काउंट चालू आहे, मान्सून सेल 25% ऑफ आहे. याच्यात कलर आहेत 7 7 8 8.
25% ऑफ.
हो, 25% ऑफ आहे याच्यात. याच्यात कलर आहे, प्रत्येक डिझाईन मध्ये 7-7 कलर येते. याच्यात 8 ते 9 डिझाईन येते. याची रेंज आहे 1500, 1800, 2000, 2200 अशी रेंज मध्ये. त्याच्यावरती डिस्काउंट पण आहेत.
छानच, खूप छान अशा ऑफर्स आहेत. तुम्ही बघू शकता साड्या सुद्धा खूप सुंदर सुंदर आहेत आणि मान्सून सेल offer ची तुम्हाला खरंच फायदा घ्यायचा असेल तर या शॉपला तुम्ही नक्की व्हिजिट करा. हडपसरच्या आसपास तुम्ही कोणत्याही भागामध्ये असाल तर तुम्ही नक्की या शॉपला व्हिजिट करा. भरपूर सारा डिस्काउंट आपल्याला इथे मिळणार आहे.
त्याच्यानंतर आता हे चंद्रकोर paithani, आता हे पण खूप सध्या लेटेस्ट मध्ये येते आपल्याकडे.
खूप ट्रेंडिंग आहे आता चंद्रकोर paithani.
हो, खूप
सुपर.
याच्यात
इस पे गोल्डन और सिल्वर दोनों भी है ना?
हो, golden and silver, copper and silver दोन्ही पण मिळते त्याच्यावरती.
copper है ये. कॉपर आणि सिल्वर दोन्ही बुट्टी आहे.
दोन्ही ऑप्शन आहे, दोन्ही ऑप्शन मध्ये येते. याच्यात कलर आहे, याच्यात 11 कलर येते.
याची काय प्राइस?
याची रेट आपल्याकडे आता डिस्काउंट चालू आहे, याच्यावरती 25% ऑफ येते. गिरायकाला फक्त 1080 रुपयात बसते त्यांना.
फक्त 1080.
हो. त्यानंतर आता प्युअर बनारसी सिल्क येते.
बनारसी सिल्क.
हो, प्युअर बनारसी सिल्क येते. याच्यात कलर आहे 5 ते 6, पॅटर्न पण खूप छान आहे.
खूप सुंदर साडी आहे, बघू शकता तुम्ही.
याच्यावरती पण
एकदम सुपर असं कलेक्शन आहे साड्यांचं.
25% ऑफ आहे.
याची प्राइस
याच्यावरती पण 25% ऑफ येते. 2000, 1800, 2000 रुपये पण बसते त्यांना. हे सध्या हँडलूम सिल्क आहे. याच्यात 40% ऑफ येते.
40% ऑफ.
हो, 40% ऑफ येते. हे गिरायकाला 1900 अशी रेंजमध्ये बसते. त्याच्यात कलर पण आहे आणि डिझाईन पण आहे.
मस्तच.
त्याच्यात जाळवाली डिझाईन पण आहे आणि बुट्टी पण आहे, अशी जाळ पण आहे. बोला फक्त.
तुम्ही बुट्टी बघू शकता, तुम्ही बुट्टी पण किती सुंदर अशी आहे आणि बॉर्डर पण बघू शकता तुम्ही.
त्याच्यात एक हा पण डिझाईन येते जाळमध्ये.
वाव,
याच्यात 40% डिस्काउंट आहे त्यांना. हे कोणता था?
खरंच खूप सुंदर असं कलेक्शन आहे.
Soft silk. आता हे प्युअर सॉफ्ट सिल्क मध्ये येते. Pure soft silk.
सुंदर अशी पिकॉक बॉर्डर दिलेली आहे आणि या साईडला सुद्धा ही बॉर्डर तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर अशी आहे.
याच्यात कलर पण अवेलेबल आहे आणि डिझाईन पण आहे त्याच्यात.
याची काय रेंज आहे?
त्याची फक्त 1900 रुपये त्यांना.
सुपर साडी एकदम पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी आहे.
कलर चार. आता हे एक साऊथ ब्रोकेट मध्ये येते.
वाव,
साऊथ ब्रोकेट आहे. याच्यात 50% डिस्काउंट येते. हो, याच्यात कलर आहे 7 ते 8 आणि 2 ते 3 डिझाईन आहे त्यांना.
50% डिस्काउंट. मैत्रिणींनो, खरंच तुम्ही या offer चा नक्की लाभ घ्या. 50% तुम्हाला डिस्काउंट जो आहे तो मिळणार आहे प्रत्येक साडीवरती. तुम्ही बघू शकता, तुम्ही 10 ते 50% डिस्काउंट या शॉपमध्ये तुम्हाला आल्यानंतर मिळणार आहे.
आपण आता paithani साड्यांचं कलेक्शन जे आहे ते पाहणार आहोत. भरपूर सुंदर सुंदर कलर्स आहेत. कलर कॉम्बिनेशन तुम्ही इथं बघू शकता, खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. आणि याचं डिस्काउंट कसं आहे आपण दादांना विचारूया.
याच्यात
दादा, या paithani साड्यांवरचं डिस्काउंट कसं आहे?
आता याच्यात 30% ऑफ येते.
30% ऑफ.
हो, याच्यात येवला, प्युअर सिल्क, कांजीवरम सगळे प्रकारचे पॅटर्न आपल्याकडे येते.
वाव, सुपर असं कलेक्शन आहे, बघू शकता. खूप सुंदर असा लुक येणार आहे या पैठणीने, पाहू शकता तुम्ही.
याच्यात 30% ऑफ आहे, 30% येते.
कलर बघू शकता, त्याचं कॉम्बिनेशन बघू शकता, एकदम सुपर असं आहे, जबरदस्त कॉम्बिनेशन आहे, पाहू शकता तुम्ही.
याचे सगळे डिझाईन मध्ये कलर मिळेल, पॅटर्न मिळेल तुम्हाला. फक्त एक एक पीस ओपन करून दाखवतो मी तुम्हाला. बाकी याच्यात सगळे याच्यात कलर अँड डिझाईन भरपूर येते ना.
सुपर पॅरेट ग्रीन कलरला मस्त रेड कॉम्बिनेशन आहे. आणि असं सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा. शॉपमध्ये आल्यानंतर भरपूर सारी व्हरायटी तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे.
पाहिलं फ्रेंड्स, किती offer मध्ये आणि किती सुंदर सुंदर साड्या आपल्याला या शॉपमध्ये मिळत आहेत. मान्सून सेलची ही offer तुम्हाला जर घ्यायची असेल तर लवकरात लवकर तुम्ही या शॉपला व्हिजिट करा आणि भरपूर डिस्काउंटसह भरपूर साड्या अशा घेऊन जा. आणि आपल्या वॉर्डरोबमध्ये सुद्धा एक तरी आपल्याला सुंदर paithani असावी, सुंदर साडी असावी असं वाटतं, तर लवकर या शॉपला व्हिजिट करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.